नमस्कार, मी विजय परभणीकर Kranti News 24 तास चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सोनपेठ तालुक्यातील वडगाव स्टेशन येथे 28 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती shivaji maharaj यांच्या प्रतिमेची पूजन छत्रपती shivaji maharaj चौक येथे पुष्पहार व दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी कारभारी बचाटे व चेअरमन जयप्रकाश बचाटे यांच्या हस्ते भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या शिवजन्मोत्सवाचे औचित्य साधून कार्यक्रमाच्या ठिकाणी सभामंडपात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आरोग्य तपासणीस सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये तब्बल 30 शिवप्रेमींनी रक्तदान केले. तसेच 100 पुरुष तर 100 महिलांनी देखील आरोग्य तपासणी करून घेतली. यानंतर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री रामधन डोईफोडे, पोलीस उपनिरीक्षक साहेब, डॉक्टर अनिल बर्वे, विकास मुंडे, ग्रामसेवक आवलगाव, मंडळ अधिकारी कराड, सुग्रीव प्रधान तलाठी साहेब, बीट जमादार एकनाथ आळशे साहेब, डॉक्टर परमेश्वर जाधव, डॉक्टर शीतल जाधव, व्यंकटेश शिंदे, डॉक्टर आत्माराम जटाळे, मारुती तिडके, श्रीधर सावंत, भारती सर, दिगंबर शिनगारे, बबनराव बचाटे, जयप्रकाश बचाटे, हनुमान बचाटे, अमोल बचाटे, वैजनाथ बचाटे आदी प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. हा शिवजन्मोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सोपान बचाटे, रामेश्वर बचाटे, दीपक बचाटे, गोविंद गरड, गजानन बचाटे, सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे, परमेश्वर बचाटे, मुरहारी बचाटे, विशाल वावळे, सुमेध वावळे, बाळासाहेब वावळे, पांडुरंग बचाटे, दिलीप बचाटे, ऋषिकेश बचाटे, बालाजी सोमवाट यांनी परिश्रम घेतले. अति उत्साह व थाटामाटात हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला.